भाग दुसरा. मूळ विषय असा की पंढरीबद्दलची चर्चा आपली चालली आहे, तेव्हा त्या पंढरीबद्दलचा ऐतिहासिक पुरावा, शास्त्रीय पुरावा, सगळ्या पुराव्यांना पुरून खरा अर्थ काय आहे एवढंच आपल्याला पाहायचं आहे. तेव्हा संतांच्या शब्दात त्यांनी काय पुरावा दिलाय हो? पंढरीच्या वर्णनामध्ये नामदेवराव असं म्हणतात की पैल ते पंढरी, पैल ते पंढरी, पंढरीवरी काळी बैसविली. हे सगळं वेदात आहे बरं का. तेव्हा पैल म्हणजे कुठं, खरी पंढरी कुठं, तर वैकुंठ ही पंढरी. मग पैल पंढरीचा अर्थ पाहताना आपल्या देहाचा विचार आपण इथे करायला पाहिजे. देहाच्या विचाराशिवाय ही कोडी सुटत नाही. पांढरीवरी काळी, येथे पांढरी म्हणजे वेस, वेशीलाच पांढरी असं म्हणतात. गावची पंढरी ओस पडली म्हणजे वेस ओस पडली, तेव्हा पांढरी ही गावाची वेस. तसं देह गावाची वेस ही पांढरी म्हणजे वेस कोणती ते त्यांनी पुढं सांगितले की काळी वसवली. काळी म्हणजे काळाने हा देह जो तुम्हाला दिला हीच पंढरी पांढरीवर वसवली, म्हणजे वैकुंठ आणि भूमी यांची मध्यभूमी म्हणून तिला पांढरीवरी असं त्यांनी म्हटलं. आणि काळी म्हणजे कालाने ही वसवली, तेव्हा हा कर्माप्रमाणे काळानं दिला. आणि देह ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, हे संतवचन आहेच. तेव्हा देह ही पंढरी काळानं वसवलेली आहे. मग सावळे हे ब्रह्म, सुनीळ हे ब्रह्म असं सांगितलं. हे ब्रह्म कसं आहे, परब्रह्म तत्व कसं आहे, तर म्हणे सावळं आहे. ते सावळं कसं झालं हो? सहांना वळवलेलं म्हणून सावळं. आलं का लक्षात? सहा कोण, तर षड्रिपू. ह्या षड्रिपूंना वळसा घातला आणि त्यामुळे काय झालं, सुनील असं हे ब्रह्माचं स्वरूप म्हणजे नील बिंदू दिसला. हा नील बिंदू म्हणजे परब्रह्माचं दर्शन. त्याचं तेज कसं ते वर्णन पुढे आहे. विद्युल्लता ब्रह्म पाहू चला. ज्या वेळेला तुम्हाला ह्या नील बिंदूचं दर्शन झालं त्यानंतर मग आता प्रत्यक्ष आत्मस्वरूप जे आहे ते कसं आहे, तर विद्युत तेजाप्रमाणे आहे. ते नुसतं चमकत असतं. एक मिनिट चम होणार, दुसऱ्या मिनिटाला अदृश्य होणार. मग असं जे घटकेत दिसणारं आणि घटकेत न दिसणारं, सगुण म्हणू तरी निर्गुण रे, निर्गुण म्हणू तरी सगुण रे, असं हेलकावं खाणारं तेज ते आपण पाहूया चला. नामा म्हणे माझा विठ्ठल हो डोळा, अर्धमात्रे जवळी पाहू चला.
विठ्ठल म्हणजे ज्ञान. ते कुठे आहे तर या अर्धमात्रेजवळ. येथे जर तुम्ही गेलात तरच ब्रह्म तुम्हाला पाहता येईल, एरवी नाही. ओंकाराच्या ज्या 3.5 मात्रा त्यापैकी देहातली अर्धी मात्रा ही इथे आहे. म्हणून विठ्ठल म्हणजे ज्ञानाचं तेज जे आहे ते तेज इथं पाहू. मग पंढरी कुठं आली? पंढरी म्हणजे देहच झाला की नाही? तिचं वर्णन त्यांनी बरोबर केलं आहे. पांढरीवरी काळी म्हणजे या सीमेवरती काळानं वसवलेली, ठेवलेली, निर्माण केलेली पंढरी देह, आणि सावळं सहा रिपूंना वळवलेलं ब्रह्म. कारण सहाना वळविल्याशिवाय तो तेजोबिंदू दिसू शकत नाही. सुनील हे ब्रह्म असं ते एवढं विश्वाला व्यापलेलं परमतत्व कसं आहे? सुनील आहे, कुनील नव्हे. सुनील म्हणजे नीलप्रभा जी आहे ही सुने युक्त आहे, कुने युक्त नाही. सु या शब्दात सत्वगुणाधिष्ठित असं ते आहे. ते कुठं पाहायचं बुवा? त्या परब्रह्माचं दर्शन अर्धमात्रेजवळ होईल. तुमची त्याची भेट होण्याचं ठिकाण म्हणजे अर्धमात्रा. त्या अर्धमात्रेजवळ तुम्ही गेलात म्हणजे पांडुरंगाची प्रत्यक्ष भेट होईल. मग ही पंढरी रचली केव्हा हो, हा विचार पाहू. नामदेवराव असं म्हणतात की आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी हा देह निर्माण केला आणि नंतर विशेष कुंठित म्हणजे स्तंभित राहण्याचं ठिकाण म्हणजे वैकुंठ. या देहानच वैकुंठाला ते जे जायचं ते अगोदर हा देह निर्माण केला आणि मग त्याच्या त्या कर्मानुरूप तिथं ती वैकुंठ या नावाची नगरी वसवली गेली. आधी हा देह म्हणजे आधी सगुण, मग वैकुंठ. जेव्हा नव्हते चराचर म्हणजे जेव्हा चरही नव्हतं आणि अचरही नव्हतं, म्हणजे हे विश्व ज्या वेळेला नव्हतं, येथे विश्व शब्दात हा जीव असा अर्थ घ्यावयाचा. विश्व शब्दात सृष्टी नव्हे, तेव्हा होते पंढरपूर. देह हा होताच ना तेव्हा, सगुणात आलेल्या पांडुरंगाचा देह तेव्हा होताच. म्हणून आपण ब्रह्मा विष्णू महेश्वर म्हणतो. जेव्हा नवती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. आता गंगा गोदा सुद्धा नव्हत्या. गंगा गोदा या ऋषींनी आणल्या, पण तेव्हाही चंद्रभागा मात्र होती असं म्हणतायत. आता आपण पंढरपूरला जर पाहिलं तर भीमेचा अर्धा प्रवाह गोपालपुराकडचा, त्याला चंद्रभागा म्हणतात. चंद्राप्रमाणे वाकडी झालेली म्हणून तिला चंद्रभागा म्हणतात. पण चंद्र म्हणजे मन, म्हणजे मनाच्या एका कलेला चंद्रभागा असं म्हटलं. तेव्हा ही पूर्वी होती, गंगा गोदा निर्माण होण्याच्या पूर्वी चंद्रभागा म्हणजे ही मनरूपी चंद्रभागा नदी होती आणि तिच्या काठावरती धन्य ही पंढरी गोमटी, हा देह जो आहे हा धन्य आहे. अशा त्या चंद्रभागेच्या काठावरती तो देह निर्माण केला. नासलिया भूमंडळ उरे पंढरी मंडळ. ज्या वेळेला हा देह नासतो, नाहीसा होतो, त्या वेळेला पंढरीचे सत्वगुण विशिष्ट जे मंडळ म्हणजे आतलं सगळं वासना निवृत्त स्थितीचं जे मंडळ ते राहिलं. ते कुठं राहिलं हो? भगवंताच्या सुदर्शनावरती राहिलं. पंढरी जी वसवली ती सुदर्शनावर, अर्धमात्रेवरती पांडुरंगाचं दर्शन घेतलं. या चंद्रभागेच्या पलीकडचं बाकीचं सर्व देहाचं साहित्य जे आहे सत्वगुणाधिष्ठित ते बरोबर घेतलं आणि सुदर्शनावरती ही पंढरी जेव्हा त्यांनी वसवली म्हणजे सूक्ष्म देहानं स्थूल देह फेकून दिला, तेव्हा अविनाशी ही पंढरी राहिली. म्हणून ही अविनाशी पंढरी. त्याला ते दर्शन झालं. ती पंढरी म्हणजे तो देह कसा झाला तर सूक्ष्म अविनाश कालाच्याही पलीकडे गेला, अशी ही पंढरी. नामदेवराव म्हणतात, नामा म्हणे बा श्रीहरी ते म्या देखिली पंढरी. हे श्री म्हणजे लक्ष्मीला हरण करणाऱ्या नारायणा, ती पंढरी मला तू दाखवलीस आणि मला पाहण्याचे सामर्थ्य दिलंस. ही संतांची पंढरी बरं का. नामदेवराव म्हणजे त्यातले पहिले प्रचारक. नामदेवराव या नावातच भगवंताच्या नावाचा जय जयकार आहे, म्हणून त्यांना नामदेवराय असं म्हटलं. पुढे तुकाराम महाराज काय म्हणतात त्याबद्दल, तर भीमा तिरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. आता भीमा तीराच्या ठिकाणी हे पंढरपूर कुठं राहिलं हो? ही भीमा कुठली? इथं ही भीमा म्हणजे सुषुम्ना. या सुषुम्नेत त्या सूक्ष्म देहाची पंढरी निर्माण केली. तिथे नांदणारा मोकाशी कोण? तर चतुर्भुजा ज्याची म्हणजे चार मार्ग असलेला अशा प्रकारचा तो तिथला मोकाशी आहे. आणि त्या मोकाशाला एक बायको नाही बरं का, 16,000 रे बाईला. त्याच्या बायका 16,000 म्हणजे शरीरात नाड्या ज्या आहेत या 16,108 आहेत. पण ती सूक्ष्म नाडी जी मुख्य सुषुम्ना तिला परिवेष्टित या सर्व आहेत. ही आमची पंढरी असं तुकाराम महाराज म्हणतात.